वणी तालुक्यातील साखरादरा या गावामध्ये बैल पोळा व तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गावातील हनुमान देवस्थान येथे पोळा भरवण्यात आला. गावातील सर्व नागरिक यावेळी उपस्थित होते. तान्हा पोळ्यात लहान लहान मुलांनी सजवलेले नंदी बैल पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होती. यावेळेस गावातील युवक मंडळींनी या पोळ्यामध्ये महादेवाचे गण म्हणून पोळ्याला आनंदाचे स्वरूप आले. वणी न्यूज एक्सप्रेस संपादक व प्रतिनिधी विनोद कुमार आदे, वणी.
पुरणपोळी तरी राग मात्र धरणार नाही. नाही दिले पुरणपोळी तरी राग मात्र धरणार नाही. वचन दे शेतकरी मार्का कत्तलखान्यात मरणार नाही. एक नमन कवडा पार्वती. तान्या बैलाचा पोळा सर्व गावकरी मिळून करूया साजरा. पोळा रे पोळा, तान्या बैलाचा पोळा, सर्व गावकरी.